काही ओळी अशा आहेत. खूप हसणाऱ्या वेड्याने पुरवला पिछा, खूप हसणाऱ्या वेड्याने पुरवला पिछा, खूप हसणाऱ्या वेड्याने पुरवला पिछा, खूप रडण्याची मग राहून गेली इच्छा. सोलापूरच्या दमानी पुरस्काराची आठवण व्हावी. तो सोहळा अशोकदादा आणि मी किती 20 वर्ष तरी काळजात जपून ठेवला आहे. 20 वर्ष आम्ही सातत्याने येत होतो. आणि हंगरगेकर परिवार जो आहे त्या परिवाराने हे सगळं काम जे केलं आहे ते फार मौलिक आहे, मोलाचं आहे. बीडचं वारं इकडे शिरलं नाही बरं झालं, कळलं तर नंतर टाळ्या वाजवा, शिरू पण देऊ नका, हे तुळजापूर आहे. अशोकदादांना पुरस्कार दिला, त्याचं एक लक्षण दगडूला पण माहीत नाही. अशोकदादाचं किती मोठं काम आहे साहित्यामध्ये हे अशोकदादाने कधीच सांगितलं नाही आहे, कळू पण दिलेलं नाही आहे. पद्मश्री नामदेव ढसाळांचा पहिला संग्रह आला ना, त्या हॉलचं भाडं जे आहे ते अशोकदादांनी दिलं आहे. नामदेवदादांनी जो सदरा घातला ना, शर्ट घातला ना, तो अशोकदादाचा होता. हे कधीच कुठेच कळू दिलं नाही, कुठेच सांगितलं नाही. इव्हाना गोलपीठाचा पहिल्या सायक्लोस्टाईल प्रती ज्या आहे त्या अशोकदादांनी काढल्या आहे, त्याच्यासाठी जोरदार टाळी, त्यासाठी हा पुरस्कार आहे दादा. पण अशोकदादाने गेली 20 वर्ष लेकरासारखं मला जपलं आहे. एकच मोठेपणाचा अनुभव सांगतो. अंधेरीमध्ये एक कोकण ग्लोबल नावाचा एक कार्यक्रम चालला होता. कार्यक्रम संपल्यावर एक प्राचार्य जवळ आले आणि ते म्हणाले, मी तुम्हाला चेंबूरला माझ्या गाडीने सोडतो. पण अशोकदादांनी त्यांना सांगितलं की नाही हो, मला थोडंसं काम आहे, तुम्ही जा. आणि ते गेले नाही. मी म्हणालो का गेला नाही, तुम्ही जा. नाही म्हटलं, मग तुला कोण सोडेल, मी गेलो तर तुला कोण सोडेल. आणि अंधेरीपर्यंत आम्ही असेच आलो. नंतर तिथून आम्ही लोकल पकडली, घाटकोपरला गेलो. घाटकोपरहून त्यांनी गाडी पकडली. ते म्हणाले, मी चेंबूरला उतरतो प्रशांत, तू घरी नेरूळला गेला की मला फोन कर. बापाचा काळीज असलेला हा माणूस आहे. यांनीच ती कविता जोपासली माझी. ती कविता त्यांच्यासाठी आणि हंगरगेकर परिवारासाठी. जीन फाटतया, जीन फाटतया, तिथंच वावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. कधी उन्हाला द्यावा आधार, कधी उन्हाला द्यावा आधार. गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर, काटे पायात खोडून ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाभळीच्या होती बागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. इथं जाळते नात्यांची झळ. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगळलेला सदरा नाहीये, चेहरा आहे माझा. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगळलेला सदरा नाहीये, चेहरा आहे माझा. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली, गुढ्या वाढत गेल्या. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली, गुढ्या वाढत गेल्या. या गुढ्या कमी करायच्या असतील तर असे सन्मान सोहळे फार महत्त्वाचे आहे. आपण एकमेकाला भेटणं फार महत्त्वाचं आहे. ती नात्यांची इस्त्री सरळ फिरूया. इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ, सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. समस्त तुळजापूरकरांसाठी. माझं घावना मायाळू गाव, माझं घावना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोजही धाव, तुझ्या वेशीत रोजही धाव, तुझ म्हणून गोड म्हणून, तुझ म्हणून गोड म्हणून, ठेव ओसरीत थोडी जागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, कष्टान लिपाव्या भेगा.